त्यांची जी अ, स्वतःच्या स्पेसबद्दलची जुगलबंदी आहे ना, ती मला आवडते.
हम्म.
टीनेजमध्ये येणाऱ्या मुली आणि त्यांची आई हे एक वेगळ्या पद्धतीचं नातं आहे. आईची एक वेगळी अपेक्षा आहे मुलीकडून, आईचं एक केअरिंग आहे, आईचं प्रोटेक्शन आहे आणि त्यात मुलीचं हे पण सांगणं आहे की हो, मी तुझीच मुलगी आहे, त्यामुळे मी प्रोटेक्टिव्ह आहे.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार, मी siddharth jadhav, it's Majja boy.
बरं, mylek या चित्रपटाचा ग्रँड प्रीमियर आहे आणि siddharth jadhav माझ्यासोबत आहे. दादा, कसा आहे सगळं?
बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
बरं, mylek या चित्रपटाचा इंटरवल पर्यंत आपण सगळ्यांनीच पाहिलं, कसा वाटला चित्रपट?
अ, प्रतिक्रिया तर मी संपूर्ण सिनेमा संपल्यावर देईन, पण एवढी गोड फिल्म वाटते ना ती. म्हणजे सोनाली आणि सनया आहे दोघी, म्हणजे त्या खऱ्या आयुष्यातल्या मायलेकी आहेत, पण अ, त्यांनी ज्या पद्धतीने काम केले ते खूप गोड वाटते मला. ती त्यांची जी त्यांची जी अ, स्वतःच्या स्पेसबद्दलची जुगलबंदी आहे ना, ती मला आवडते.
हम्म.
म्हणजे दोघंही इमोशनच्या वेगळ्या रोलर कोस्टरवरून जात आहेत आणि गोड आहे सिनेमा. आणि अ, उमेश कामत दादा, उमेश कामत दादाबद्दल नेहमी हेच म्हणतो की तो एवढा सहज आहे, एवढा मस्त आहे, एवढा सिम्पल आहे आणि अ, काम करताना की अ, ते गोड वाटतं त्याचं स्माईल आणि तो सहजपणे काम करतो. या तिघांचंही म्हणजे तिघं ज्या पद्धतीने एकमेकांमध्ये मर्ज झालेत ना, हे बघून खूप मस्त वाटतं.
अगदीच, पण तुला सुद्धा दोन मुली आहेत आणि त्यातली तुझी मोठी मुलगी जवळपास अ, सनायाच्या वयाची असेल.
<laughs>
सो तो बॉन्ड, म्हणजे सनायाला बघून तुला तुझ्या मुलीची आठवण आली का, किंवा ती सुद्धा तुझ्याकडे असंच?
मी आता मी आता संजू दादाला तेच सांगत होतो की संजय जाधव सरांना तेच सांगत होतो की स्वरा ही अशीच आहे आणि तृप्ती आणि तृप्ती आणि स्वरामधलं जे डिस्कशन आहे ना की मम्मी मला हे हवंय, मग स्वरा तू हे करायला पाहिजेस किंवा हे हे हेच आहे. आणि मी ते मी पिक्चर बघताना म्हणत पण होतो की दादा ही सेम स्वरा आहे, पण मला त्या म्हणजे माय लेकींमधलं म्हणजे हे तृप्ती आणि स्वराची ही फिल्म आहे की मु आईची एक वेगळी अपेक्षा आहे मुलीकडून, आईचं एक केअरिंग आहे, आईचं प्रोटेक्शन आहे आणि त्यात मुलीचं हे पण सांगणं आहे की हो, मी तुझीच मुलगी आहे, त्यामुळे मी प्रोटेक्टिव्ह आहे, सो मला माझी स्पेस दे. आणि हे खूप गोड पद्धतीने सांगितलं. जो प्रत्येक आई मुलीची म्हणजे आत्ताच्या आत्ताच्या जनरेशनच्या आई आणि मुलीची गोष्ट आहे आणि कशा टीनेजमध्ये येणाऱ्या मुली आणि त्यांची आई हे एक वेगळ्या पद्धतीचं नातं आहे आणि ते खूप छान पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला. खरंच बरं वाटलं. म्हणजे ओव्हरऑलच मला ती गोष्ट मी मगाशी म्हणाल ना, ती एकमेकांना त्यांनी माझी स्पेस मला दे, माझी स्पेस मला दे, हे जे म्हणणं आहे ना, हे खूप गोड आहे.
हां, अगदीच. तू तुझ्या मुलींना सुद्धा दाखवणार आहेस का?
हो, म्हणजे काय आता हे मला बघायलाच पाहिजे, म्हणजे स्वरांनी तर निश्चितच बघायला पाहिजे हा पिक्चर.
अगदीच. Thank you so much. तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.